नमस्कार. Thane ki riksha, chehre pe dadhi, aakho pe chashma hai. Kunal Kamra यांच्या या विडंबन गीतानं राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली. तसंच कुणाल कामराच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रारीही करण्यात आल्या. त्याला 3 वेळा समन्सही बजावण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हटल्यामुळं त्यांचे समर्थक खवळले आणि त्यांनी स्टुडिओची तोडफोड केली. दुसरीकडं कामरा यांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. कुणाल कामरा यांनी मात्र कशालाही भीक घातलेली नाही. पोलिसांनी समन्स पाठवून सुद्धा तो चौकशीसाठी हजर झाला नाही. अनेकांनी कुणाल कामरा यांना पाठिंबा दर्शवला आहे, तर कोणी कुणाल कामराच्या या विडंबन गीताला नापसंतीही दाखवली आहे. आपण काहीही चुकीचं वागलेलो नाही आणि आपण माफीही मागणार नाही, अशी पोस्ट कुणाल कामरा यांनी केली. त्यातच आता मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या अशोक सराफ आणि वंदना गुप्ते यांनीही वादाच्या या रिक्षात उडी घेतली. स्टँडअप कॉमेडी हा कॉमेडीचा एक प्रकार आहे. ती कॉमेडी चांगली आहे निश्चित, पण एका ठिकाणी उभं राहून केलेल्या डायलॉगला म्हणजे पंचला जास्त महत्त्व आहे. पंच असणं महत्त्वाचं असतं. एक पंच मारला की तो किती चांगला फुलवता हे महत्त्वाचं असतं. टिंगल करून तुम्ही हसवू शकता, पण अस्सल कॉमेडी करून दाखवा, असं अशोक सराफ यांनी म्हटलं. तर वंदना गुप्ते म्हणाल्या, दुसऱ्यांची टिंगल करीतच स्टँडअप कॉमेडी उभी राहते, त्याशिवाय ती कॉमेडी होऊ शकत नाही. दुसऱ्यांची टिंगल करण्यात तुमच्या कलेचा आनंद कशाला घेता? तुमची स्वतःची गोष्ट सांगा, त्यातून लोकांना हसवा. आपल्याकडे फक्त लॉजिकल कॉमेडी चालते, इलॉजिकल कॉमेडी चालत नाही. जनतेतून मात्र या कुणाल कामरा यांना वाढता पाठिंबाच मिळताना दिसत आहे. एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हटल्यावर कुणाल कामरा यांना लोकांचं समर्थन का बरं मिळत आहे, हा प्रश्न अंतर्मुख होऊन विचार करायला लावणार आहे, हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्ही काय सांगाल? तुमच्या प्रतिक्रिया जरूर व्यक्त करा आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.